मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्यासोबत या jomkai मंदिराचे जे पुजारी आहेत ते संपूर्ण प्रकारे माहिती द्यायला आले आहेत.
हां,
सो आपण सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करूया. दिगंबर मामा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
मामा, जरा मला तुम्ही मंदिर आणि मंदिर परिसराची माहिती द्या.
छान. तर हे मंदिर जे आहे हे पूर्ण जंगल एरियामध्ये मंदिर आहे.
बर.
आणि ह्या मंदिराची माहिती अशी की हे पूर्वीपासून हे मंदिर फार वरती म्हणजे इथून 1.5 किलोमीटर अंतरावर डोंगरामध्ये होतं.
हम्म.
<clears throat> आणि या डोंगरामध्ये मंदिर असल्यामुळे पूर्वी आमच्या समाजातली एक गुरुवीन होती, ती नित्य नियमानावर जोमकाईची पूजा करायची.
बर.
आणि पूजा करत असताना काही दिवसांना तिचं लग्न झालं आणि ती गरोदर राहिली. आणि गरोदर राहिल्यानंतर काही दिवस गेले आणि तिला 9वा महिना चालू झाला.
हम्म.
जसजसे दिवस वाढले तसे तिला डोंगर हा चढायला <clears throat> त्रास होऊ लागला.
त्रास व्हायला लागला, बरोबर.
मग त्रास होऊ लागल्यानंतर तिनं पूजा झाली, देवीची पूजा केली, आराधना केली आणि असं सांगितलं की आई, मला तुझी तर पूजेत नित्यखंड करायचा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड करायचा नाही. तेव्हा तू आई जर थोडा अंतर खाली आलीस तर शेवटच्या क्षणापर्यंत मला काय करता येईल, त्या देवीची पूजा सेवा करता येईल.
सेवा करता येईल. बरोबर बरोबर.
असं करून ती देवीच्या चरणी नतमस्तक झाली. आणि नतमस्तक होत असताना आकाशामध्ये एक आकाशवाणी झाली <clears throat> की बाळा, मी तुझ्या <clears throat> भक्तीवर खूप प्रसन्न आहे आणि प्रसन्न असल्यामुळे तू मागं न बघता तशीच पुढे चालत राहा.
हम्म.
तू जिथपर्यंत जाशील तिथेपर्यंत मी तुझ्या पाठीशी येईल आणि ज्या वेळेला तू पाठीमागं बघशील त्याच ठिकाणी मी थांबेन.
बरोबर.
असं सांगून गुरुवी आपलं साहित्य घेऊन पुढे चालू लागली. थोडंसं अंतर आल्यानंतर विजांचा कडकडाट, वाऱ्याचा आवाज, इतर गडगडाट, रथांचा आवाज, असा विजेचा आवाज असा यायला लागला. पण ती न घाबरता न टगमगता <clears throat> अशी येऊ लागली. आणि पुढे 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 येत असताना त्या ठिकाणी हे जे दीपमाळ आहे त्याच्या ठिकाणी हे जे चबुतर आहे इथंपर्यंत ती गुरुवीन आली.
हम्म. हम्म.
आणि तिच्या मनामध्ये वाटलं की जिथे जिथे आयुष्यभर आपण सेवा केली तर ती देवी आहे कशी.
हम्म. हम्म. तिला बघण्यासाठी म्हणून
तिच्या बघण्यासाठी न कळत तिनं काय केलं, मागं बघितलं.
मागं वळून बघितलं. हा.
मागं बघितल्यानंतर काय झालं की देवी आहे त्या ठिकाणी थांबली आणि ती तिथंच उभी राहिली. म्हणून आपण ज्या वेळेला आता आज ज्यावेळेला देवीचं दर्शन घेतलं तेव्हा तिच्या उजव्या बाजूला जी शिवपिंड आहे, जे पूर्वाभिमुख आहे, तर ते देवीनं काय केलंय, आपल्या भक्ताचा सन्मान म्हणून तिथं तिला स्थान दिलंय.
जे शिवपिंड आहे ती गुरुपिंड. हम्म. स्थान दिलंय. अच्छा.
अशी ती आख्यायिका आहे. तसंच ह्या देवीच्या उजव्या बाजूला ह्या कोपऱ्यामध्ये पायरमुख, ज्याचं जोमकाईचा भाऊ म्हणून बांधलं जातं, तिथं दसऱ्यामध्ये किंवा आपल्या महत्त्वाच्या सणामध्ये किंवा <clears throat> ज्या वेळेला इतर कार्यक्रम असतात त्यावेळेला तिथं गुरव लोक जाऊन दिवा बत्ती त्याची स्वच्छता करतात. तर एका करवंदाच्या जाळीमध्ये त्या देवाचं स्थान आहे, त्याचं नाव पायरमुख आहे.
बर.
तसंच ह्या देवीला दोन बहिणी, एक ह्या कोपऱ्यात गुड्डाई म्हणून आहे, जी भडगाव जवळ आहे, आणि इथून काय आहे रासाई म्हणून आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म. बर बर.
जर पूर्वीचं अंतर हवाई मार्गे मोजलं तर uttur ते jomkai तेवढंच अंतर, jomkai ते भडगाव तेवढंच अंतर, भडगाव ते राशिंग तेवढंच अंतर आणि राशिंग ते jomkai तसंच.
रासाई तेवढंच अंतर. हां. jomkai
कुठल्याही मंदिराच्या ठिकाणी जर बघितला तर जिथून जो डोंगर दिसतोय तो तसाच दिसतो, तो तसाच दिसतो. पण पूर्वी अशी एक आख्यायिका होती सर की ह्या देवीची जागराच्या दिवशी नमस्कार करून पायी चालून भडगावच्या देवीचं दर्शन घेतलं, रासाईचं घेतलं आणि परत इथं आलं तर उभ्या आयुष्यात त्या व्यक्तीला काहीही कमी पडत नव्हतं. पण आता मोबाईलचा, गाडीचा जमाना आला, त्याच्यामुळे लोक एक दोन तासात आजही खूप लोक आहेत की इथं नमस्कार करतात, भडगावला जातात, राशिंगला करतात आणि इथं येतात
म्हणजे पूर्ण प्रदक्षिणा पूर्ण करतात.
पूर्णपणे. आणि जर हे हवाई अंतर मोजलं तर कणभरही त्यात हे नाही, हे तिन्ही अंतर सर समान आहे, एकसारखं आहे.
एकसारखंच आहे. Okay okay.
आणि हे दीपमाळेचं एक वैशिष्ट्य आहे. आता मोबाईलच्या जमान्यामध्ये कळतं, पण पूर्वी लोकांना जोमकाईचा जागर, जोमकाईचं किंवा दसऱ्यामध्ये जागर किंवा आपलं होळी पौर्णिमेला ह्याची यात्रा असते, लोकांना कसं कळणार?
हम्म, हम्म.
ह्या गावाला 18 गावं संलग्न आहेत. तर ह्या दीपमाळेवर वर जर ज्या वेळेला कापूर पेटवला जायचा तेव्हा लोकांना कळायचं आज देवाच्या इथं काहीतरी जागर किंवा काही आहे.
बरोबर. अच्छा.
आणि ती <coughs> दीपमाळ आज इथं झाडी थोडी वाढली, नाही तर सगळीकडून 18 खेड्यात काय होते दिसते, असं त्याचं महत्व आहे.
दिसतंय. ओके.
पलीकडच्या बाजूला हे आहे महादेवाचं एक मंदिर आहे, त्याच्या मागच्या बाजूला भावेश्वरीचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि सर ह्याच्यामध्ये एक आनंदाची किंवा आम्हा गुरव लोकांना एक अभिमानानं एक असं सांगावंसं वाटतं की हे मंदिर अंबाबाई मंदिर आणि पंढरपूरचं मंदिर ह्याच्यात थोडंसं साम्य आहे. कसं तर हे जे मंदिर आहे ह्याला पूर्वेकडून हे दीप हे होतो, सूर्यप्रकाश येतो आणि सूर्याची किरण मूर्तीच्या बिंदीपर्यंत पोहोचतात.
बर बर. हम्म, हम्म. सूर्यप्रकाश येतो. बर बर.
हे केव्हा पोहोचतात? दसऱ्यामध्ये आणि होळी पौर्णिमे दिवशी हे सूर्यकिरणांचं हे होतं.
बर बर. हम्म, हम्म.
आणि अंबाबाईला कसं होतं? सूर्यास्ताच्या वेळेला होतं, पश्चिमेकडनं, म्हणजे हे पूर्वाभिमुख ते पश्चिमाभिमुख.
सूर्यास्ताच्या वेळेसला पश्चिमेकडनं म्हणजे पश्चिमाभिमुख. ओके.
आणि पंढरपूरचा ह्याचा अर्थ असा लागतो की पंढरपुरामध्ये विठोबाला आधीच स्थान दिलेलं आहे आणि रुक्मिणीला नंतर स्थान दिलंय.
बरोबर बरोबर. नंतर स्थान दिलं.
तसं इथं काय केलेलं आहे, जोमकाईला प्रथम स्थान दिलेलं आहे आणि बाजूलाच महादेवाच्या मंदिरमध्ये काय केलेलं आहे, दुय्यम स्थान दिलेलं आहे.
बरोबर बरोबर. महादेवाला. बरोबर
पांडुरंगाला कुणी आणलं, पुंडलिकानं आणलं, म्हणून पुंडलिकाचं मंदिर बाहेर आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
तसं जोमकाईला कुणी आणलं, गुरुविनीनं आणलं, पण गुरुविनीची समाधी पुढे आहे.
Okay okay okay.
आणि असं मानलं जातं की पूर्वीपासून एक आख्यायिका आहे की ह्याच्या पूर्वीपासून आम्ही लहानपणापासून आजही ऐकतोय की काही लोक मंदिरच्या कानाला किंवा असं जर लावलं तर गुप्त नदी वाहते. म्हणजे पंढरपुरामध्ये चंद्रभागा आहे, त्या मंदिरच्या खालून गुप्त सरस्वती नदी आहे.
अच्छा
म्हणजे ह्या तिन्ही ह्याचं म्हणजे इथं नमस्कार केला तरी पंढरपूरला पोचतो, महालक्ष्मीला पोचतो. असं हे प्राचीन आणि खूप सुंदर मंदिर आहे. आणि ह्याचं एक छानसं अशी आख्यायिका आहे की इथं जो माणूस नतमस्तक होईल किंवा जो माणूस मनापासून इच्छा इकडे प्रगट करेल ती आजपर्यंत असं झालेलं नाही की कोणाची पूर्ण झालेली नाही, कधी ना कधी पूर्ण होते. म्हणजे हे नवसाला पावणारी देवी किंवा एक जागृत देवस्थान म्हणून आम्ही खूप याचा महिमा आहे आणि आम्हाला गर्व आहे की आम्ही ह्या जोमकाईचे भक्त आहोत किंवा तिची सेवा करण्यासाठी आम्हाला देवानं निर्माण केलं.
Okay okay. मामा, मला तुम्हाला म्हणजे मी ऐकलेल्या काही काही गोष्टी आहेत त्या एकेकाळाच्या आख्यायिका म्हणायच्या, पण मला आता हे जे जोमकाई मंदिरा शेजारचं जे आंब्याचं झाड आहे, मला त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
बोला. हो, तर ह्याच्यामध्ये सर असं आहे, आमचं जे इचलकरंजी सरकार घराणं आहे किंवा पूर्वी कसं होतं, आता रजिस्टर कार्यालय वगैरे आली, पण पूर्वीचं इचलकरंजी सरकार घराणं किंवा शाहू महाराजांचं जे आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये लिखाणामध्ये 1938 सालाच्या ह्याच्यामध्ये त्या आंब्याच्या झाडाचा वगैरे उल्लेख येतो सर.
बर बर. हम्म, हम्म.
फार पूर्वीपासूनचं हे झाड आहे आणि हे वडाचं झाड आता सध्याच्या एक थोड्या कालावधीतलं आहे, पण ह्या झाडाची खूप महती आहे.
हम्म,
हे पूर्वीपासून फार जुनं आहे.
हम्म.
ज्याच्या आमचं जे लिखाण असतं देवांचं वगैरे जे याद्या वगैरे असतात ह्याच्यामध्ये जोमकाई मंदिरच्या पुढील झाड असं म्हणून एक आंब्याचं झाड असं एक पूर्वीपासूनचा हे आहे, त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
म्हणजे 1938-39 पर्यंतच्या ह्याच्यामधून ते लिखाण आहे.
हम्म, हम्म.
कारण ही जंगल एरिया आहे, हा फॉरेस्ट एरिया आहे, त्यामुळे या झाडाची नोंद ठिकठिकाणी सर आहे.
Okay okay okay. मामा, मी मध्यंतरी ना आपल्या आपल्या याच मंदिराची आत्ता सध्याची गावकी ज्यांच्याकडे ते समर्थ गुरु, माझं त्यांच्याशी बोलणं झालं होतं. तर एक त्यांनी सांगितलं म्हणून बाबा जोमकाईकडनं मला तो मान भेटला की ज्या वेळेसला जे म्हणतो ना आपण की जोमकाईची जी खरी पाषाणातली मूर्ती आहे ती मला त्यावेळेसला बघण्याचं सौभाग्य मिळालं. मी त्यावेळेसला मूर्तीला व्यवस्थित मध्ये पाहिलं तर मूर्तीच्या उजव्या बाजूला मला असं थोडासा खड्डा असल्यासारखं जाणवलं. तर मी त्यांना त्यावेळेसला विचारलं होतं की म्हणजे हे नेमकं काय, ते मला त्यांनी मला एक किस्सा सांगितलेला. मला म्हटले त्या काळात म्हटले एक इंग्रज अधिकारी होता, जे त्यांनी लाथ मारली होती मूर्तीवरती.
होता. बरोबर.
तर जरा तो मला किस्सा एकदा सांगाल का?
तर ते काय होतं की एक इंग्रज अधिकारी आले होते आणि इंग्रज अधिकारी आल्यानंतर की त्यांनी म्हणजे न काय करता चप्पल घालून आत गेले.
हम्म, हम्म.
आत गेल्यानंतर ते देवाला मानत नाहीत, काय हा देव आहे म्हणून असं पाय लात मारली.
हम्म, हम्म. हम्म.
ॲक्च्युली लागली नसेल किंवा नसेल, पण तिथंच देवीनं स्टॉप केलं आणि जरासं लागलं देवीला, पण तो सर गाभाऱ्याच्या बाहेर येऊ शकला नाही.
हम्म, हम्म.
उंबरा बाहेर आला आणि तिथंच नतमस्तक झाला.
मरण पावलं. हम्म, हम्म, हम्म.
एक खरी आहे घटना.
Okay okay. हेच कारण काय माहिती आहे का, आपल्या जोमकाई मंदिराबाबतीत अशा अनेक आख्यायिका आहेत.
हो.
मी देखील आत्तापर्यंत अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकल्यात. मी मागच्या वेळेसला गोविंद तात्यांकडनं एक गोष्ट ऐकली होती. गोविंद तात्या मला बोलले होते, म्हटले दीपमाळ्याच्या शेजारी म्हटले जुन्या काळामध्ये एक पाण्याचं टाकं होतं.
हो होतं.
ते टाकं म्हटले इंग्रज अधिकाऱ्यांनीच बांधून दिलं होतं.
होतं.
मला म्हटलेले की बाबा मी नंतर थोडासा म्हटले माहिती घेतो आणि तुला सांगतो. तर तुम्हाला त्याबद्दल काय माहिती का तशी?
तसं पूर्वीच हे जे आता सर हे हे हॉल आहे, ह्याच्या खाली पूर्वी हे मंदिर बांधतेवेळी चुना किंवा शिसं ओतून हे जे बांधकाम केलं, त्याचे काही अवशेष आहेत, पण ते खूप आतमध्ये आहेत आणि ते तसेच राहून गेले.
हा. हम्म, हम्म.
रस्ता वाढत किंवा जमिनी वाढत गेल्या, पण त्याचे दगड म्हणजे चुना चेचायसाठी किंवा हे करायसाठी ते असणारे अवशेष आजही त्याच्या खाली आहेत, पण खूप आत आहेत, थोडे थोडेसेच आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे एवढं दगडी बांधकाम असून सर कधी कुठं आजपर्यंत गळत नाही किंवा काही नाही. अगदी खूप सुंदर हे आहे. आणि ह्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्ही एसीत बसल्यासारखं गार वाटतं, पावसाळ्यामध्ये गरम होतं.
बरोबर बरोबर. अगदीच. हम्म, हम्म.
म्हणजे आणि इथं येणाऱ्या भाविकांना किंवा आम्हा गुरव लोकांना खूप आई मनापासून जपते. आम्हाला कधीही कुठल्या गोष्टीचा त्रास होत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
खूप आमची मनापासून पण श्रद्धा आहे सर.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> आम्ही तुमच्याशी बोलत असलं तरी आत मुखामध्ये आई jomkai, आई jomkai हे चालूच असतं.
बरोबर बरोबर.
तसंच हे चिंचेचं झाड पण आहे.
अगदी.
ते चिंचेचं झाड पण फार वर्षापासून आहे.
हम्म, हम्म.
आणि ह्याचा एक इतिहास चांगला असा आहे सर <coughs> की या आंब्याच्या झाडामध्ये ह्या ज्या ढोली आहेत ह्याच्यामध्ये एक 50-60 प्रकारचे तुम्हाला पक्षी पाहायला मिळतात.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. आता सध्याच.
आता सुद्धा हे पक्षी आहेत, पण त्या पक्ष्यांचा किंवा कशाचा आजपर्यंत आम्हाला गुरुवांना किंवा कुणाला उपद्रव्य नाही किंवा काहीही नाही, इतर काही नाही सर. खूप संध्याकाळचं छान वाटतं, पक्ष्यांचा किलबिलाट छान असतो आणि एक निसर्गरम्य वातावरणात खूप छान वाटतं इथं.
हम्म, हम्म, हम्म.
अगदी छान, म्हणजे खूप प्रकारचे पक्षी. आता तुम्ही 1-2 मिनिटं शांत राहिला तर केवढा आवाज येतोय बघा, अतिशय सुंदर आवाज आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे. अगदीच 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 अगदीच.
अगदी छान आहे.
चालेल मामा. खूप छान वाटलं तुमच्याकडनं मला परिसराच्या संपूर्ण माहिती भेटली. आता आपण मंदिरामध्ये जाऊया आणि मंदिरातली माहिती घेऊया. ओके, चलो.
चालेल.
नमस्कार, मी जोमकाई मंदिरचे पुजारी श्री दिगंबर गुरव आई जोमकाई देवीची माहिती सांगतोय. तर ही आपली आदिशक्ती श्री जोमकाई देवी हे फार पूर्वीपासूनच हेमाडपंथी मंदिर आहे. तर हेमाडपंथी मंदिर म्हणजे कसं ओळखायचं, तर हे जे वरचा घुमट आहे, तो वरचा घुमट आहे, तर दगडावर दगड दगडावर दगड अशी याची रचना म्हणजेच हेमाडपंथी. हे फार प्राचीनकालीन आहे. असं मानलं जातं की 5 पांडवांनी एका रात्रीमध्ये मंदिर हे बांधलेलं आहे. ही पूर्ण मूर्ती एका शिळेची असून ह्या एका दगडामध्ये पूर्ण अशी मूर्ती कोरलेली आहे. आणि हिच्या बाजूला हे जे आदिशक्ती स्थान आहे, ही हिचं गुरवीन असं नाव आहे. शक्यतो महादेवाची पिंडी ही उत्तरेला तोंड करून असते, ही पूर्वाभिमुख आहे. याचाच अर्थ काय केलेला आहे, देवीनं आपल्या भक्ताला आपल्या बरोबरीचं स्थान देऊन आपल्या शेजारी उजव्या हाताशी तिला ठेवलेलं आहे. आणि पलीकडची जी मूर्ती आहे ती आहे भावेश्वरीची. म्हणून ह्या भागातली जे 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 लोक बेलेवाडी वगैरे जी लोक आहेत ती भावेश्वरी मंदिरला दसऱ्यामध्ये आपल्या देवीला तेल घालून ह्या देवीला किंवा यात्रेमध्ये नमस्कार करण्यासाठी येतात. नमस्कार सर.
नमस्कार.
रणजित शिंत्रे सर, तुम्ही आज आमच्या मंदिरला भेट दिला आणि आमच्या जोमकाईची माहिती ज्या लोकांना माहिती आहे पण आजही सगळीकडे पोहोचवला, त्यामुळं आमचं उदात्तीकरण झालं.
बरोबर बरोबर
आणि आमचे मंदिरचे पुजारी समर्थ गुरव यांच्या वतीने मी दिगंबर गुरव आज मानाचा आणि रखवालीचा नारळ हा तुम्हाला देतोय, तर तुम्ही हा स्वीकार करा. आणि त्याच्याबरोबर आम्ही एक देवीचं गाराणं घालतोय, तेही ऐका.
हो हो, नक्की नक्की.
तर रणजित शिंत्रे, आज जोमकाईच्या मंदिरामध्ये आला तरी तुमचं धन्यवाद. आजपासून तुम्ही सुखी समाधानी आयुष्यभर चांगले राहा. यथाधर्म यथाधर्म जसा चार बाळ गोपाळांच्यावर आशीर्वाद असतो तसा आहे तुमच्या लेकरावर आशीर्वाद ठेवून आज तर तुमच्या घरातली पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची पिढा वेशीच्या बाहेर जाऊ दे, केलेल्या कामात यश येऊ दे. आज ह्या थळात तुमच्या पांढरीत तुमच्या वस्तीत तुम्ही आलात, नित्यनेमाने पूजा केलात, आमच्या देवीचा महिमा वाढवलात, त्याबद्दल इष्ट मित्र व्यापार उद्योग भाऊबंद किंवा इतर कुणाची तुमच्यावर कुदृष्टी असेल काय असेल, घरामध्ये आरोग्य संपन्न केलेल्या कामात यश, मुलाबाळांचे शिक्षण आणि इतर काय रोगराई वगैरे असेल तर ह्या आज निघून जाऊन यशाचा मार्ग देऊन सगळ्यांनी सुखी समाधानी ठेवून आज आमचा महिमा असा वाढवत राहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you. नावानं चांगलं,
चांग भलं चांग भलं
बाहेरमुखाच्या नावानं चांग भलं, थळाच्या नावानं चांग भलं,
चांग भलं चांग भलं
भावेश्वरीच्या नावानं चांग भलं, काळभैरीच्या नावानं चांग भलं, महादेवाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं चांग भलं.
Thank you sir.
धन्यवाद धन्यवाद.
आभार, धन्यवाद.